तर काय रेडी झालेलो आहे आता. ते दोघं जण मध्ये आहेत, जाऊ आता बघू काय होत आहे. बघू शकता रूमला आलेलो आहे आता, रूमवरून चाललेलो आहे आपण. गाडी गाडी बघा आपली कोणती गाडी आहे, टी व्ही एस गाडी आहे आपली. आणि अजून जे दोघं जण येणार आहेत त्यांना भेटायला जाणार आहे आपण. गाय जिथे येऊन थांबलं आणि याचा अजून आवरलेला नाही. मला माहीत पण नव्हतं, नऊ वाजता समजलं तरी लव- लवकर आलेलो इथं. आणि याची अजून तयारी झालेली नाही, बघू शकता. तर गाईज Manmad ला आलेलो आता. बघू शकता अवतार कसा झालेला आहे, पूर्ण केस बिघडून गेलेली आहेत. आता Manmad मधूनच रस्ता आहे अंकाईला जायला. जाऊ आता अंकाईला. दोन जण मागे आहेत, त्यामुळे वाट बघतो यांची. मेन रोड आहे, एकच रोड आहे पूर्ण Manmad मधून जायला. पुढे जायचं असेल तुम्हाला तर हा एकच रोड आहे. जर या रोडला ट्रॅफिक लागली तर पूर्ण एक दोन तास निघू शकत नाही इथून. चला बघू, त्या दोघांची वाट बघतो आपण. Manmad चा उड्डाण पूल आहे पुढे. गर्दी बघू शकता कशी आहे, सगळे टँकर येतात इकडे. Manmad चा मेन रोड आहे. तर काय आलेलो आहे खाली आता अंकाई फोर्टच्या खाली. बघा किल्ला बघा कसा आहे, हे बघा लेन आहेत वरती. अजून पण भरपूर चांगला दिसतोय गाईज. वरती गेले बघू, तुम्हाला दाखवू सगळ्यांना कसं आहे. तर मित्रांनो चाललेलो आहे आता वरती. इथं पाऊस पण आला वाटतं आता. बघू शकता अशा पायऱ्या आहेत स्टार्टिंगला जाण्यासाठी. हो बाई गाई तर कलाकृती बघा कशा आखलेल्या आहेत दगडाच्या. गुफा पण आहे त्यांच्यामध्ये, जाऊ बघू सगळेजण गेले तर, नाहीतर नाही. पाण्याचे कुंड पण आहे तिथं प्यायला. हे बघा कसं आहे बनवलेलं, पूर्ण पुरातन काळी, जाऊ शकत नाही मध्ये.
ह्या कसं बांधलेलं आहे गाईज.
सॉरी सर, नाही माहिती.
ह्या कशा पूर्ण हे रे राहण्यासाठी रात्रीचे हे पण स्टे पण करू शकतो इथं. हे बघा, स्टे पण करू शकता रात्रीनी. रात्रीचं इथं आलं
इथं मोदी बसला होता.
किल्ला पूर्ण अंकाई किल्ला. याची हिस्ट्री तर नाही माहित आम्हाला,
गेला होता तो. आता तिकडून गेला होता आपण.
जर समजली तर सांगू तुम्हाला पुढे. पूर्ण पायऱ्या आहेत इथे पण.
धन्यवाद.
चाललोय वरती आता, इथं दम लागला आम्हाला अर्ध्या रस्त्यातच आलोय, जवळ आलेलो आहे.
अर्धा नाही रे, वीस टक्के झाला आत्ताशी.
खाली वातावरण भारी दिसतंय, बघू शकता.
वीस टक्के दहा टक्के झालं.
हा वातावरण कसं आहे.
नाही रे, अर्धा जवळ होऊन गेलाय.
इकडच्या भागात जास्त पाऊस पडत नाही कधी. मालेगावला बघू शकता कधी पाऊस पडत नाही. बाकीच्या ठिकाणी सगळीकडे पाऊस पडलेला चालूच असतो पावसाळ्यात तरी. बघा भिंत कशात किल्ल्याच्या. अंकाई फोर्ट. कॅमेऱ्यामध्ये अंधार दिसतोय, पावसाचं वातावरण आहे आता, त्यामुळे वरतून कसा व्ह्यू दिसतो दाखवतो तुम्हाला. चला तुम्ही पण येऊ शकता काही. आता बघू एक्सप्लोर केल्यावर काय फीडबॅक येतो, त्यावरून समजेल का किल्ला कसा आहे आणि इथलं वातावरण आणि एक्सप्लोर करायला चांगलं आहे का नाही समजून जाईल तुम्हाला. आम्ही दुपारच्या टायमाला चढायला सुरुवात केली, बारा वाजता चाललो आता वरती. तर बघू शकता काही तिथला
एक जाळ
मित्रांनो.
बाई, आता जायला नाही
हे बघा कसं दगडीचं बनवलेलं आहे. व्ह्यू पण खूप भारी दिसलं इथून.
उतरायला वाटत.
हे बघा कसं आहे.
इकडे बघ होय.
आरामात होतो.
इकडे बघ, इकडे बघ, तिकडं किती भारी आहे.
अशी नावं काढत नका जाऊ काहीच किल्ल्यांवर तरी.
खाली बघून इथे वरती चढलं जायचं.
आता सध्याच्या स्टेजला ऊन पण नाही, पाऊस पण नाही, पूर्ण दमट वातावरण आहे.
आता वाटलं बातमा देऊ लागला असं वाटलं.
हे बघा वातावरण, बघा, मागचं वातावरण बघा. ए मागचा व्ह्यू बघ ना
रिपोर्टर राहिला होता माझा.
कसं आहे काय मागचा व्ह्यू बघा, प्रॉपर एक नंबर
मोबाईल तर चांगला आहे ना रे?
व्ह्यू बघा कसा आहे गाईज.
हो ना, खराब पडून चांगलं.
आता मोबाईलच्या कॅमेऱ्याने क्लिअर चांगला दिसणार वाटत वाटत नसेल फिल्टरने तरी बघून घ्या. आपल्याला काय जिथे आता वरती जायचंय बघू शकता, इथे वरती जायचंय आणि वरती जाऊन आल्यानंतर परत इकडे पण वरती जायचंय. इकडे पण वरती किल्ला आहे, त्या मिडलला पण पूर्ण म्हणजे पूर्ण हा डोंगर पूर्ण किल्ल्याने भरलेला आहे.
अरे भाई, तो तिकडे बी रे किल्ला ह्याच्या
पूर्ण कलाकृती आहे, याची माहिती अजून काही एवढी माहीत नाही, पण याची कलाकृती बघून खूप भारी आहे बाकीच्या किल्ल्यांपेक्षा.
तिथं वरती जाता येतं किल्ला.
जरी जिथपर्यंत आत्तापर्यंत मी गेलेलो आहे ना त्या किल्ल्यांपैकी हा या किल्ल्यावर जरा जास्त हे आपण बघू शकता. पूर्ण म्हणजे भिंती भिंती बघू शकता प्रॉपर मांडलेले आहेत. हा किल्ला टाईप, प्रॉपर किल्ला टाईप आहे, एकदम थंड आणि इथं झोप लागून जाईल इतकं भारी वातावरण आहे. बाकीच्या ठिकाणी फिरण्यापेक्षा काही तिथं ट्रेकिंगसाठी फिरा, ट्रेकिंग करा.
ट्रेकिंगमध्येच खरी मजा आहे. तर मित्रांनो, इथं पायऱ्यां टाईप स्ट्रक्चर बनवलेलं आहे. ते माहीत नाही आधी बनवलेलं त्या माणसांनी का आत्ताच्या माणसांनी बनवलेलं आहे, बघू शकता. हे बघा, पण आम्हाला जायला हा रोड आहे, हा रूट आहे, पण तिकडे पायऱ्या तिकडे बनवलेल्या आहेत, बघू शकता. पण तिकडे एंड होता डायरेक्ट खाली दरीमध्ये. हे काय असं सिस्टम आहे काय बघू, वरती गेलं समजलं तर जाऊ. बाकीचे वरती गेलेत, आपणच मागे आहेत. चला वरती जाऊ, तिकडे जायचं आपल्याला. आताशी हा गड चढून झालाय, परत पुढच्या डोंगरावर जायचंय. हा समोर डोंगर दिसतो इकडे, खालून आलेलो आहे, परत तिकडेच जायचंय. पहिला एक्सप्लोअर करू, वरती बघू काय काय बघायला भेटतंय. इथेच खूप दम लागला, पूर्ण दिवस हा किल्ला एक्सप्लोअर करण्यातच जाणार आहे असं वाटतंय. बघा गाईज बघा, एवढ्या जागेवरून त्याला यायला एवढं त्रास हो राहिला.
ए झाला बेग झाला.
आला, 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 आला. ए! चला गाईज, हा हे झालेले फिरून, आता पुढच्या डोंगरावर जायचंय. चला जाऊ. इथं बघा, आम्ही आलो त्या बाजूनी, या बाजूने पण रोड आहे, म्हणजे हा दुसरा रोड आहे एक. हे बघा कसं आहे, म्हणजे इकडून पण एक रूट आहे येण्यासाठी. आम्ही या रूटने आलेलो आहे Manmad साईडने. हा डोंगराच्या दुसऱ्या बाजूचा रूट आहे, बघू शकता. चला चाललो आता वरती, वरती जाऊन बघू काय भेटतं आपल्याला बघायला अजून. हे डोंगर वरती खूप भारी होता बघण्यासाठी. आता इकडे जाऊ, इकडे काय भेटतं बघायला बघू. तर बघा आलेलो आता इथं, बघा कसं भेटलं आम्हाला बघायला. आणि काय जिथं घाण नका करत जाऊ, खूप कचरा पडलेला आहे, बघू शकता इथं. जर प-, पर्यटनासाठी येत असाल कृपया घाण करू नका. काय खायला आणत असाल तर ते पॅकेट्स विकेट्स ते टाकू नका. पूर्ण नेचर आहे, खूप भारी आहे. कृपया इथं घाण करत जाऊ नका. बाकी सर्व चांगलं आहे, फक्त इथं ना घाण नव्हती पाहिजे. तुम्ही स्वतः फक्त घाण करू नका, बाकीच्यांना सांगायची गरज नाही एवढी. बघा इथं पाणी आहे.
ओय झाला रे.
मित्रांनो आलेले वरती आता, बघू शकता. मग आम्ही तिकडे होतो त्या बाजूला, त्या त्या प्लेसला होतो. आता या प्लेसला आलेलो आहे. अजून जायचंय तरी वरती, बघू. इथं थांबलेलो आता जरा स्टे घेतोय, आता वरती जाऊ. मित्रांनो वरती बघा काय बघायला भेटलंय. याच्यामध्ये गायी आहेत, गौशाळा पण आहे इथं.
इकडे
प्रॉपर घरा टाईप आहे मित्रांनो. बघा दिसतंय का?
कोणीतरी स्टे करतं काय तिथं वाटतंय, स्टेला राहत असेल, त्यामुळे गाई आहेत घरी. आणि इथं गौशाळा आहे मागे, पण आता गाई नाहीत तिथे. चला जाऊ वरती, काय बघायला भेटतंय अजून. चाललेलं आहे.
रामकृष्ण हरी जय.
इथे एक मंदिर पण आहे विठ्ठलाचं काहीतरी, लाईट बिट लावलेलं.
अगस्त्य आश्रम.
हा अगस्त्य आश्रम आहे काहीतरी, काय माहित नाही. आणि हे झाड कसलं आहे? वाडाचं ना,
पिंपळ पिंपळ यायला.
पिंपळाचं झाड आहे. तर मित्रांनो इथं वरती आपल्याला मंदिर बघा हे या पद्धतीने बघायला भेटलेलं आहे.
किंवा आपल्या देवघरात ठेवायचा किंवा खिशात ठेवायचा.
काय?
चांगले तो काढला तू चांगलं ठेवायचं.
हा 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 चांगलं असतं काय? हा का, चालेल चालेल. चला जाऊ आता पुढे. त्या काकाने आपल्याला एक मस्त माहिती सांगितलं. हा चालेल, बघतो.
धन्यवाद.
धन्यवाद. काकाने आपल्याला सांगितलेलं आहे का तिथं एक झाड आहे पुढे, का त्या झाडाला आपण जर तिथं ऑलरेडी शिक्के लावले असणार आहेत, आपले जे पैसे असतात ते ते आपण ठोकायचे आणि ते दुसऱ्यांनी लावले असतील ना ते काढून घ्यायचे, ते आपल्यासाठी चांगले असतात.
हम्म हम्म
श्रद्धेचा भाग येतो एक. ते काका बोलले तुम्ही पण करू शकता. तर बघू तिथं दिसलं तर तुम्हाला दाखवू आम्ही काय ते.
कुठे तर पडले रे ते?
ते कुठे गेले ते पण दिसत नाही. इथं भारी तळं भेटलेलं आहे पुढं, बघ तुम्हाला दाखवतो चला. खूप मोठं तळ आहे आणि हा गड खूप मोठा आहे आणि किल्ला एक्सप्लोअर करायला तर खूप टाइम लागतो. Ankai Fort हा बघा इथं बघा कसं आहे. तिकडून जाऊ आपण, तिकडून रोड आहे, रोड तर तिकडूनच आहे. तळ बघा, पण मित्रांनो तळ कसं आहे हे बघा तळ. त्या तिकडे पण पुढे काहीतरी दिसू राहिलंय मंदिर, तिकडे जाऊ आता बघू काय बघायला भेटतं. ते मंदिर कसलं आहे काय आहे. आणि तिकडे आपल्याला नाश्ता पण करायचा आहे. परतच सांगतो काही असं म्हणजे पॅकेज बिकेज असतील तुम्ही खायला आणता तर ते सोबत घेऊन जा, इथे कचरा करू नका. गडकिल्ले आहेत भाई, चांगले ठेवा. मित्रांनो बघा इथं कसं आहे, किती मोठं आहे बघा. बापरे, पूर्ण कलाकृती आहे तिथं. या मित्रांनो नक्की भेट द्या इथं, खूप कलाकृती आहे तिथं. ह्या सगळीकडे दगडांनी बनलेलं आहे आणि एक मंदिर आहे पुढे, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा कसं आहे, तळ होतं काहीच वाटतं इथं.
काय इथं बघा एक झाड आहे आणि त्याला खूप बांधलेले आहेत धागे.
चाल रे, चाल रे.
झालेले. खालचं वातावरण बघा आता, वरती कसं पावसाचं वातावरण झालेलं आहे, पूर्ण धुकं झालेलं आहे.
अरे, फोटो घे.
चला आता घरी चाललोय, भेटू तुम्हाला डायरेक्ट रूमला गेल्यावर. Bye bye. चला भेटू मग पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, न्यू स्पॉट नक्की बघा. Bye bye.